नंतर एडिटिंग करून. हे इकडे तुझा छोटा भाऊ काय मोठा आहे.
छोटा भाऊ
ही आहे तुझा भाऊ. तर तसला बेल्ट घेतो मी आता तुझ्या नावाचं.
इसके साथ मत जुड़े.
तिकडे वडकी बाहेर डायरेक्ट.
पलीकडे गेला, पलीकडे गेला.
आले, बाहेर आले बघ. त्या खाली गेले, खालच्या
पजा खाली आहे.
आली कोणी, आली कोणी, ये कोणी. वरच्या ना बाहेर. लय सतीश आहे बाबा.
पत्रा धरून ठेव. पत्रा काढायचाच का बाहेर?
फरशा ओढायच्या का राहिली का?
हा, येईल हा, थांबा.
डवस डवस, तिकडून डवस.
पुढे या, आनंद, पुढे या. जी बघा, मुवमेंट बघा त्याची. फक्त काडीची आपली स्टिक जी आहे त्याला टार्गेट धरले तो साप. पुढे ये. आनंद, पुढे ये.
आवाज बघू शकता त्याचा गुरण्याचा. सांगायचं तो साप असं सांगतो की माझ्यापासून दूर राहावा. जरा पाणी द्या ना.
पाणी बाटली द्या तिथं.
आणि पाणी दे रे.
इथं बकेट आहे भरलेलं इकडे.
इसल्या मला पाणी
सर लवकर.
अरे, पोटमध्ये. पाण्याच्या शोधामध्ये साप येत राहतात.
पुन्हा युट्यूबला बघा.
आज जरा शांत सगळी. मग जबडा हलताना बघू शकता, त्यांना पाणी पित आहे. बघू शकता किती ताण गेलं या.
चला, एवढ्या भरीत बसते का?
पत्रा होऊन नका बघा.
बघू शकता पूर्ण त्याचं लक्ष कसं पाहिजे, फक्त पायावर जायचं. ती बी माझ्या पायाची हालचाल व्हायची म्हणून त्यानं करायली. त्याच्याबरोबर पाठीचा जो भाग आहे, जे काळा स्पॉट आहे, त्याला आपल्या इथे 10 साकडा म्हणतो. परंतु जे सापांमध्ये वेगवेगळे पॅटर्न असतात, प्रत्येक सापांमध्ये वेगवेगळे येते. हा इंडियन स्पेक्टेड कोबरा आहे.
कोबरा.
सापाला तर आपण रेस्क्यू केलेला आहे आणि ह्याला जवळच आता लवकरात लवकर आपण ह्याला रिलीज करून टाकूया, कारण की आता सहसा मानवी वस्तीमध्ये सापाचं प्रमाण वाढत आहे, कारण की अन्नाच्या पाण्याच्या शोधामध्ये जास्त प्रमाणात पाणी अन्न ह्या शोधामध्ये येत आहेत. तर कृपया करून कोणी मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलून घ्या, जेणेकरून हा साप पण वाचेल आणि आपण बी. आणि जोपर्यंत साप वाचतील आपण वाचत राहू. मित्रांनो, आपण सदाशिवनगर कळंब रोड येथे जो कोबरा पकडला होता बरोबर फरशाच्या बॅक साईडला, त्या कोबऱ्याला घेऊन आलो जंगलामध्ये सोडण्यासाठी. तर चला तर आपण त्या नागाला इथं नेचर मुक्त करूया. बरोबर ह्या माझ्या बॅक साईडचे जे जंगल आहे त्या जंगलात सोडून देऊया.
अरे पोहताना वर.